नमस्कार. अनुभूती टॅरेटच्या या टॅरो रीडिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी विद्या स्वागत करत आहे. आजचं हे रीडिंग आपण खास आपल्या सात चक्र यात्रा समूहाकरिता करीत आहोत. इथे आपण काही कार्ड्स ठेवणार आहोत, म्हणजे पर्याय ठेवणार आहोत वेगवेगळे, आणि त्यातलं एक कार्ड तुम्हाला निवडायचं आहे आणि तुमचं रीडिंग पाहायचं आहे. याला म्हणतात पिकअप पाईल रीडिंग. आपला आजचा प्रश्न आहे, तुमची मुख्य समस्या काय आहे? म्हणजे तुमच्या चक्रांबाबत तुमची मुख्य समस्या काय आहे? कोणतं चक्र जास्त तुमचं असंतुलित आहे किंवा एखादी अशी समस्या असू शकते जिचा अनेक चक्रांवर परिणाम होत आहे. तर आपण ह्या कार्ड रीडिंगद्वारे ते पाहणार आहोत. सॉरी, पर्याय 1, पर्याय 2, पर्याय 3, पर्याय 4 आणि पर्याय 5. यापैकी एक तुम्हाला निवडायचं आहे आणि तुमचं रीडिंग पाहायचं आहे. जर पर्याय 1 तुम्ही निवडला असेल तर हे 3 ऑफ सॉर्ड्सचं कार्ड सांगतंय की नात्यामध्ये तुम्हाला दगा मिळालेला आहे किंवा काहीतरी असं दुःख आहे की जे असह्य होत आहे, तुम्हाला खूप त्याचा त्रास होतोय. एखादी अशी व्यक्ती असू शकते की जिने तुमचा विश्वासघात केला, म्हणजे अपेक्षाच नव्हती की अशी व्यक्ती आपल्याशी ह्या पद्धतीने वागेल आणि त्यामुळे तुम्हाला ते सहनच होत नाहीये की असं कसं कोणी वागू शकतं. तर इथे जर तुमची मनाची स्थिती अशी काही असेल तर ह्याचा परिणाम तुमच्या हृदय चक्रावर, स्वाधिष्ठान चक्रावर आणि मूलाधार चक्रावर सुद्धा झालेला आहे. म्हणजे एकंदरीतच तुमची सगळी चक्र असंतुलित आहेत, कारण ह्याचा खूप जास्त परिणाम तुमच्यावर झालेला आहे. तर अशा वेळी हीलिंग महत्त्वाचं आहे तुमच्याकरिता.
तुम्ही आत्ता ह्या कार्यशाळेमध्ये हे हिलिंग कसं करायचं हे शिकणार आहातच, पण आत्ता तुम्ही काय करू शकता तर तुम्हाला भरपूर पाणी प्यायला हवं आणि थोडा वेळ तरी रोज गार्डनमध्ये किंवा निसर्गाच्या बरोबर राहायला हवं. गार्डनमध्ये जाऊ शकता, तिथे बसू शकता, त्यामुळे तुमचा उपचार होईल. जर पर्याय 2 तुम्ही निवडला असेल तर हे कार्ड सांगतंय की तुम्हाला एकाकीपणा आलेला आहे, एकटं एकटं वाटतंय किंवा तुम्हाला असं वाटतंय की मी एकटीच करतेय, मला कोणाचं सहकार्य नाहीये, सपोर्ट नाहीये. आणि त्यामुळे कधी-कधी तुम्हाला असं पण होत असेल की पुढे काय करावं काहीच कळत नाहीये, भ्रमित स्थिती निर्माण होत असेल आणि स्वतःला तुम्ही हतबल, दुर्बल समजत असाल. स्वतःवरचा विश्वास सुद्धा तुमचा कमी झालेला असेल, कारण हे कार्ड सांगताय की तुम्ही फार नकारात्मक ऊर्जेमध्ये सध्या आहात. तुम्हाला हे कार्ड हा विश्वास देत आहे की कोणतीही तुमची स्थिती असू दे, म्हणजे कितीही वाईट स्थिती असू दे, पण तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की परमेश्वर नेहमी आपल्याबरोबर असतो. जर तुम्ही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवलात तर तुमची ही जी काही स्थिती आहे, कितीही वाईट स्थिती असो, त्यातून तुम्ही बाहेर येऊ शकता, तुमची प्रगती होऊ शकते किंवा एक सुखी समाधानी जीवन तुम्ही जगू शकता. पण हे केव्हा होईल? जेव्हा तुम्ही ईश्वरावर भरोसा ठेवाल. कोणतीही व्यक्ती तुम्हाला सहकार्य करणारी नसली तरी तुम्हाला रोज थोडा वेळ तरी आपल्या परमेश्वराबरोबर, म्हणजे परमेश्वर म्हणजे काय, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे ती व्यक्ती, किंवा आपण आपल्या मनाशी, आपल्याशी जेव्हा एकरूप होतो, आपला स्वतःवर जेव्हा विश्वास होतो, आपल्या आत सुद्धा परमेश्वर आहे, तर त्या आपल्या अंतर्मनाच्या शक्तीवर जेव्हा आपण विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला मार्ग मिळतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर थोडा वेळ तरी स्वतःसाठी 2 मिनिटं, 5 मिनिटं असा वेळ काढलात आणि डोळे मिटून शांत बसण्याचा प्रयत्न केलात ज्या शक्तीवर तुमचा विश्वास आहे, गणपती, देवी किंवा कोणते गुरु किंवा कोणीच अशी व्यक्ती नसेल, असं देव मानत नसाल तुम्ही, तर स्वतःवर विश्वास कसा ठेवता येईल, तर स्वतःच्या अंतर्मनाशी जोडले जाऊन. त्यासाठी डोळे मिटायचे आणि 5 मिनिटं शांत बसण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करू शकता किंवा एखादा जप करू शकता, जेणेकरून तुम्हाला शांत वाटेल. पर्याय 3 जर तुम्ही निवडला असेल तर हे कार्ड सांगतंय की तुम्ही खूप अतिशय प्रेमळ व्यक्ती आहात. इतकं प्रेम तुम्ही इतरांवर करता की जास्त प्रमाणात सगळ्यांना देत असता. त्यामुळे होतं काय की असंतुलन निर्माण होतं. जसं व्यवहारात तराजूने सगळ्या गोष्टी तोलल्या जातात, त्याप्रमाणे ब्रह्मांड सुद्धा आपली कर्म सगळ्याच गोष्टी तोलत असतो, जेणेकरून कोणत्याच व्यक्तीवर अन्याय होता कामा नये. तर इथे तुमच्या बाबतीत तुम्ही स्वतःवर अन्याय करत आहात. तुम्ही इतरांना खूप जास्त प्रमाणात देत असल्यामुळे तुमची ऊर्जा असंतुलित होत आहे. तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला हवं, स्वतःसाठी वेळ काढा. इतरांसाठी प्रत्येक गोष्टी करता, इतरांसाठी खूप धडपड करता. सगळा काही म्हणजे एक वेळ स्वतःसाठी करणार नाही, पण इतरांसाठी तुम्ही वेळ काढालच, अशी तुम्ही व्यक्ती आहात. तर स्वतःवर प्रेम करायची आवश्यकता आहे, जेणेकरून तुमची ऊर्जा संतुलित होईल. खूप पाणी प्या, जितकं जमेल तितकं, किंवा तुम्ही समुद्र किनारी किंवा अशा तलावाजवळ, नदीजवळ थोडा वेळ बसू शकता. यामुळे तुमच्या भावना संतुलित होतील. पर्याय 4 जर तुम्ही निवडला असेल तर हे कार्ड सांगतंय, the हाय प्रिस्टेसचं हे कार्ड आहे आणि हे कार्ड सांगतंय की तुम्ही व्यक्त होत नाहीत किंवा तुमचा स्वतःवर विश्वास नाही, कोणताही निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही, एका भ्रमित स्थितीमध्ये तुम्ही आहात. कारण तुमच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही जवळच्या व्यक्तींशी सुद्धा बोलत नाही. शिवाय तुमचं जे अंतर्मन आहे ते तुम्हाला मार्गदर्शन करतं, पण तुम्हाला त्यावर विश्वास नाही. तर हे का होतंय? कारण तुम्ही असंतुलित आहात. तुम्हाला संतुलित स्वतःला ठेवण्यासाठी ओमचा जप करणं आवश्यक आहे किंवा तुम्ही पुस्तकं वाचा, जेणेकरून तुम्ही त्या पुस्तकांशी एकरूप व्हाल. म्हणजे थोडा वेळ स्वतःसाठी द्याल. पुस्तक वाचताना सुद्धा तुम्ही बाकीच्या गोष्टी विसरून जाता आणि त्या पुस्तकातली जी गोष्ट आहे त्यातून तुम्हाला काही ना काही शिकायला पण मिळतं आणि तुम्ही एकरूप होत जाता. हे पुस्तक असंच पुस्तक असू शकतं, गोष्टीचं असू शकतं किंवा काही ज्ञान देणारं, माहिती वाढवणारं पुस्तक सुद्धा असू शकतं. पोथी, आध्यात्मिक पुस्तकं सुद्धा वाचू शकता आणि इतका वेळ नसेल तर तुम्ही जप करू शकता. अगदीच नाही तर डोळे मिटून थोडा वेळ बसू शकता. यामुळे तुमचं मन शांत होईल, तुम्ही संतुलित व्हाल आणि तुम्हाला मार्ग मिळेल. पर्याय 5 जर तुम्ही निवडला असेल तर 3 ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही. म्हणजे कोणताही निर्णय घेताना तुम्ही बऱ्याच जणांना विचारता, तुम्ही इतरांवर अवलंबून राहता. हे असं का होतं? तर तुमचा आत्मविश्वास कमी पडतो, तुमच्या मनाची चलबिचल होते. आणि ह्याकरिता उपाय काय आहे? तर तुम्ही सूर्याची नावं घेऊ शकता, 12 नावं घेऊ शकता किंवा सूर्यनमस्कार घालू शकता, ओम सूर्याय नमः म्हणू शकता, जेणेकरून सूर्याची उपासना होईल. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर 8:30, 8 वाजता 9 वाजेपर्यंत तुम्ही जर चालायला गेलात तर ते ऊन तुमच्या अंगावर पडल्यामुळे आपोआपच तुमच्यामधली नकारात्मक ऊर्जा दूर निघून जाईल, तुम्ही सकारात्मक व्हाल. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा, जेणेकरून मलाही उत्साह येईल आणि मला माझ्या कामात काय बदल करायला हवेत किंवा कोणत्या पद्धतीने अजून मला चांगलं करता येईल हे कळेल. धन्यवाद.